कर्ममार्ग जर पाहायचा ठरलं तर कर्म फार सूक्ष्म आहे, सहजासहजी कर्म करता येत नाही. साधं त्यांनी नेत्राचमन करा म्हणतात गुरुजी आपल्याला, नेत्राचमन पाण्यात बोट बुडवायचं आणि डोळ्याला लावायचं, डोळ्याला पाणी लावा असं ते सहज म्हणतात. ते डोळ्याला पाणी लावायचं असलं तर बदकन बोट नाही बुडवायचे त्या पातेल्यात, त्या भांड्यामध्ये ते बुडवले की नख त्याच्यात बुडलं नाही पाहिजे. महत्वाची गोष्ट, नख जर पाण्यात बुडाली तर त्यांनी महाराज त्याचा दोष आहे. म्हणजे नख न लागू देता त्यांनी पाणी असं बोटांना घ्यायचं, दोन बोटाला, मग डोळ्याला अशा पद्धतीने लावायचं, नाही तर दोष लागतो. सूक्ष्मता लोकांना माहित नाही, ही सूक्ष्मता कर्मात आहे महाराज. कधी शिखा आपण मस्तकावर धारण करतो, लोक करीतच नाहीत. आता लोकांना धर्माविषयी बिलकुल त्यांनी आस्था राहिली नाही. खरं सांग, मस्तकावर शिखा असली पाहिजे. आपण जर हिंदू आहोत ना, स्वतःला जर हिंदू म्हणत असलो, आपण सनातन वैदिक आणि हिंदू धर्माची त्यांनी पाईक आहोत. सनातन वैदिक धर्म आहे आपला. ही सनातन वैदिक धर्माची जी परंपरा आहे, या परंपरेमध्ये सोळा असणारे संस्कार आहेत. ते सगळेचे सगळे संस्कार आपल्या जीवनामध्ये असावेत. कानून करून ऐका, फार महत्वाचा मुद्दा सांगतो, लाजू नका. कोणाला लाजणार आहात? लाजून काय करणार आहात? आणि ज्यांना लाजतात ते तुम्हाला काय देणार आहेत? ज्यांच्याकरिता तुम्ही लाजून स्वतःचं जीवन त्यांनी धर्मबाह्य त्यांनी जगण्याचा प्रयत्न करत असाल ते तुम्हाला काय देतील? कष्ट तुम्ही करताय, घाम तुम्ही गाळत आहात, तुमचं जीवन तुम्ही जगत आहात, तुमचं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे, तरी पण तुम्ही त्यांच्याकडे पाहून परतंत्र झालेले आहात, म्हणून त्यांनी धर्माचरण करत नाहीत. लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा, कोणाचा काही विचार करू नका. हा, नलगे चिंता कवनाची. मग आपण त्यांनी हा आपला स्वधर्म त्यांनी पाळावा. पण स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्म भयावह, स्वधर्मे निधनम श्रेयः, स्वतःचा धर्म त्यांनी पाळावा. थोडंसं संस्कार त्यांनी आपल्या जीवनामध्ये असावेत. म्हणजे उपनयन संस्कार आपल्या मुलांचा व्हावा, यज्ञोपवीत संस्कार, त्यांनी त्यांनी मस्तकावर शिखा धारण करावी. लक्षात ठेवा, मस्तकावर शिखा असल्याशिवाय तुम्ही केलेलं कोणतंच कर्म भगवंतापर्यंत जाऊ शकत नाही. कोणताही कर्म करा, ते कर्म शिखा धारण केल्याशिवाय भगवंतापर्यंत जायचं नाही. हा, म्हणून त्यांनी यज्ञ करा, काही देवपूजा करा, सगळं करा, हा, जर तुमच्या मस्तकावर शिखा नसेल, शेंडी नसेल, तर ते कर्म त्यांनी भगवंतापर्यंत जात नाहीत. लोकांना.